नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मुलीच्या लग्नासाठी शासन तुम्हाला 1 लाख रुपये कशा प्रकारे देते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती माहीत पडेल, अन्यथा तुम्हाला अर्धवट माहितीचा उपयोग होणार नाही. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या मुलीच्या लग्नासाठी शासन कशा प्रकारे मदत करते. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे दोन महत्त्वाच्या योजना. त्यापैकी एक आहे मुख्यमंत्री कन्यादान योजना, त्यानंतर सावित्रीबाई फुले कन्यादान योजना. याबद्दल पूर्ण माहिती बघणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अर्धवट या योजनेची माहिती घेऊन स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. ठीक आहे, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, सरकारी योजनांसाठी भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती घ्यायची असेल तर भारत सेना चॅनलला सबस्क्राईब करा, अन्यथा सबस्क्राईब करू नका. मित्रांनो, सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना राबवते, तुम्हाला पैसा देते, तुम्हाला अनुदान देते, तुम्हाला घर देते, तुम्हाला गाड्या देते, तुमच्या मुलीच्या लग्नासाठी पैसा देते, तुमचं लग्नसुद्धा लावून देते. एवढ्या सरकारच्या योजना आहेत. परंतु समाजातले पाय खेचणारे काही खेकडे असतात, ते तुम्हाला अशा प्रकारची योजनाची माहिती देत नाही. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या योजनाची माहिती हवी असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा व तुम्ही बघू शकता किती सबस्क्रायबर झालेले आहेत आणि चॅनल ओपन करून सुद्धा तुम्ही व्हिडिओची क्वालिटी, चॅनलची क्वालिटी बघू शकता. तर चला, व्हिडिओ अपेक्षा करतो व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल, चॅनलला लाईक केलं असेलच, तर आपण बघूया संपूर्ण या योजनेची माहिती. ठीक आहे मित्रांनो, बघा, सर्वप्रथम जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व कमेंट करा. नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्यात येईल व तुम्हाला काही अडचण असली तर कमेंट करा मित्रांनो, निश्चितच कमेंट करा. मित्रांनो बघा, ही योजना खूप सुंदर आहे व या योजनेमुळे महाराष्ट्रातले गोरगरीब लोकांना खूप मदत झालेली आहे. परंतु बऱ्याचशा लोकांना ही योजना माहिती नाही, त्याच्यामुळे खूप लोक या ठिकाणी गरिबीला सामोरे जातात. तर बघा, तुम्ही ही योजना कोणकोणत्या कास्टच्या लोकांसाठी आहे त्यांची कास्ट मी शेवटून सांगणार आहे. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट हिंट देतो की जवळजवळ 99.99% कास्टचे लोक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तुम्ही कुठल्याही कास्टचे असले, SC, ST, OBC, open, तरी या योजनेचा लाभ घेऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती तुम्ही एक वेळा वाचून नक्की वाचून घ्या, कारण या व्हिडिओची संपूर्ण माहिती मी त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ते वाचून घ्या. म्हणजेच या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती टाकलेली आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री कन्यादान योजना आहे. या योजनेअंतर्गत जे महाराष्ट्रातील गरीब कुटुंब असतात त्यांना 50,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत देते. त्यासाठी महत्त्वाचे काही डॉक्युमेंट द्यावे लागतात. ठीक आहे, तर हे डॉक्युमेंटसुद्धा सांगणार आहे मी, थोडं थांबा. त्याच्यानंतर मित्रांनो, सावित्रीबाई फुले कन्यादान योजना असते, या अंतर्गत सुद्धा 30 ते 40 हजार रुपयापर्यंत या ठिकाणी आर्थिक मदत भेटते, पैसे मिळतात. तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट असतात, जसे की तुमच्या कास्ट सर्टिफिकेट, नंतर उत्पन्नाचा दाखला लागते, त्यानंतर मॅरेज सर्टिफिकेट, लग्न प्रमाणपत्र लागते, मॅरेज सर्टिफिकेट लागते, नंतर जातीचा दाखला पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, ठीक आहे. नंतर उत्पन्नाचा सुद्धा लागते, नंतर रहिवासीचा दाखला लागते, त्यानंतर तुमचा पत्त्याचा पुरावा लागते, ठीक आहे. जसं की लाईनचं जे असते ना तुमचं लाईनचं बिल, त्याच्यावर तुमचा पत्ता असतो, ठीक आहे. तर मी डॉक्युमेंट तुम्हाला सांगितलेलं आहे, इकडं परत तुम्ही रिवाईज घेऊन किंवा मागे घेऊन बघू शकता किंवा तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहितीसुद्धा वाचू शकता, ठीक आहे. तर अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त पालकांना, जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना, जास्तीत जास्त मुलांना, जास्तीत जास्त बंधू भगिनींना, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून त्या लोकांना अशा प्रकारच्या सरकारच्या योजनांची माहिती झाली पाहिजे आणि जेणेकरून सरकारच्या योजनांचा उपयोग त्या लोकांना या ठिकाणी झाला पाहिजे. तर मित्रांनो, निश्चितच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर त्यांच्यापर्यंत पोहोचा, जेणेकरून त्यांना खूप खूप फायदा होईल. मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता, अशा प्रकारच्या ह्या योजना होत्या. आशा करतो या योजनाची माहिती आज तरी तुम्हाला माहिती झाली असेल, जेणेकरून भारत सेनाने ही माहिती कुठल्याही पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित कमेंट करू शकता, व्हिडिओला लाईक करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून इतरसुद्धा सरकारी योजना तुमच्यापर्यंत पोहोचतील. सरकारी योजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी भारत सेना भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत उन्हात फिरू नका. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वतःची काळजी घ्या, जास्त पाणी प्या आणि हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत व्हॉट्सअपवर शेअर करा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन अनुदानासह.